नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सत्यनारायणाचा जो प्रसाद असतो ना सव्वा किलोचा, त्याची रेसिपी. तर पूर्ण रेसिपी मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी ना कढईत एक किलो तूप ओतून घेतलं होतं आणि हा अंदाज होता सव्वा किलोचा. तर सव्वा किलोला ना म्हणजे सव्वा किलो रवा घेतला, सव्वा किलो साखर, सव्वा लिटर दूध आणि फक्त तुपाचं प्रमाण थोडं कमी घेतलं आम्ही, कारण काय होतं खूप हाताला चिपकते मग ते तेलकट वगैरे असं लागतो तो खाताना पण, म्हणून मग सगळे सव्वा किलो किंवा सव्वा लिटर असा अंदाज घेतला. फक्त आम्ही तूप थोडं कमी करून घेतलं वाटीभर. सगळ्यात आधी तूप ओतून घेतलं होतं कढईत आणि छान असं गरम होईपर्यंत त्याला तापू दिलं. त्याच्यानंतर लगेचच रवा ओतून घेतला सव्वा किलो, एक किलो तुपात सव्वा किलो रवा. तर छानपैकी असा भाज भाजला गेला होता तेवढ्या तुपात. तर असा मंद आचेवर चालू होतं भाजण्याचं काम आणि कढई थोडी जाड होती ना, तर अजिबात चिपकत वगैरे नव्हता. तर छानपैकी असा सुगंध येईपर्यंत दहा बारा मिनटं मंद आचेवर होऊ दिला रवा. रवा अर्धवट भाजला ना त्याच्यात किसमिस टाकून दिले. तुम्ही आधीच तुपात तळूनही काढू शकता आणि असंही टाकले तरी छान अशा भाजल्या जातात त्या. आणि छान सुगंध यायला लागला होता. आता पूर्ण घरात असा सुगंध पसरत होता तेव्हा ड्रायफ्रूट टाकून घेतले, जे पण कट केले होते चारोळ्या, काजू, बदाम. तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट प्रसादात वापरू शकता आणि या स्टेपला तुम्ही केळीही वापरू शकता, पण केळी वापरायचे नव्हते म्हणून मग फक्त ड्रायफ्रूट वापरले. तर छानपैकी अजून परत पाच सहा मिनटं होऊ दिला. तर पूर्ण रवा भाजायला मीडियम गॅसवरती दहा ते बारा मिनटं भाजू दिला, म्हणजे छान सुगंध आला आणि थोडासा गोल्डन ब्राऊन झाला होता. तर त्याच्यात कडकडीत दूध घालून घेतलं सव्वा लिटर, जे मोजूनच आणलं होतं तेवढं घातलं बरोबर. आणि लागलं तर पाणी पण बाजूला ठेवलं होतं गरम व्हायला, कारण कधी कधी कसा रवा जाड असतो ना तर जास्त शोषतं, पण मग एवढ्या दुधात बरोबर झालं होतं हे बघा. तर पूर्ण दूध घालून घेतलं होतं आणि वाटलं तर मग पाणी घालायचा असा विचार होता, पण प्रसादाचा रवा होता तो शिरा, तर तो थोडासा घट्टच चांगला वाटतो म्हणजे द्यायला वगैरे. दूध घातल्यानंतर दोन तीन मिनटं छान परतवून घेतला आणि मग लगेचच साखर घालून घेतली होती. तर हे बघा कलर पण चेंज झाला होता जरा मंद आचेवर भाजला म्हणून. आणि साखर दुकानातून डायरेक्ट मोजून आणली होती ना, तर तेवढी घातली. आणि घेताना कसं दीड किलो साखर घेतली होती ना, त्याच्यातली पाव किलो बरोबर बाजूला ठेवली मग आम्ही अंदाजाने. रव्याचंही तसंच केलं होतं. तर हे बघा छान झालं होतं. आणि शेवटी थोडासा कढईला हे होणार नाही म्हणून मग मी व्यवस्थित छान असा हलवून घेतला खालून पण, म्हणजे भाजला पण जातो छान.
आणि चिपकलाही नव्हता आणि हाताला तर अजिबात चिपकत नाही. व्यवस्थित माप असलं तर प्रसादाचं तर खूप छान झाला होता हे बघा प्रसाद. आणि टेस्टला तर एवढा छान लागत होता. तर साहित्य परत एकदा सांगते मी. तूप सव्वा किलो तूप, सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर, सव्वा लिटर दूध आणि ड्रायफ्रूट वगैरे. तर याच्यात आम्ही फक्त तूप कमी केलं होतं, पाव किलो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि एक व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो एडिटिंगला वगैरे आणि खूप मेहनत रा लागते, तर तुम्ही एक लाईक नक्की करत जा, छान छान कमेंट्स करत जा. तुमच्या एका लाईक कमेंट्स माझा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. धन्यवाद.